संपूर्ण गरजवंत मराठ्यांच्या वतीनं या ठिकाणी सातत्यानं नऊ दिवस उपोषण केलं आणि या वर्षातलं त्यांचे शाव उपोषण आहे त्यांना ज्या काय हाल अपेस्टा भोगल्या असतील ते त्यांची त्यांनाच माहिती परंतु आपण या ठिकाणी त्यांचा फक्त मनोबल वाढवण्याचं काम केलं आहे तर मी आनंदजी काशीर यांना विनंती करतो की कृपया आपल्या भावना आपण या ठिकाणी व्यक्त कराव्यात हॅलो बांधव आहे आज आपण संघर्ष योद्धा मनोज बरांगे पाटील यांनी त्यांच्या अमरणी प्रश्नाच्या नर्यादेशी पोषण सोडलं आहे म्हणून आपण सुद्धा आजपर्यंत त्यांनी ज्या वेळेस प्रश्न पोषण सोडलं त्या त्यावेळेस आपण पार्टी पोषण करायला आहे समर्भ पोषण पूजित केलेलं आहे म्हणून आज आपण आपल्या हे पोषण या ठिकाणी थांबवतो आहे परंतु समाजाला आणखी न्याय मिळालेला नाही लढा मात्र आपल्याला एकूण पुढच्या काळामध्ये कायम ठेवायचं आहे झरांगे पाटील यांच्या पाठीशी आणि मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये बार्शी तालुक्याचं खूप मोठं योगदान आहे देखील पुढच्या काळामध्ये सुद्धा हे आपल्याला योगदान द्यावं लागेल आणि समाजाला न्याय मिळवून द्यावा लागेल अशी एक मी छोटासा समाजातला कार्य म्हणून माझी भावना आहे किंवा इच्छा आहे माझे पाच हा प्रश्न मी इथं आत्ता हा त्याचा नवा दिवस या नवदिवसामध्ये सुरुवातीचे दोन दिवस जण जन मला म्हणायचे आम्हाला सांगितलंस तर आम्ही ते नवी प्रश्न उद्यापूर्वी आणि उपोषण करायला पाहिजे पाहिजेच असे त्यांची प्रेमासाठी ती भावना होते आणि असं मी आहे की माझे सगळे जयोभराचे सहकारे त्याच्यानंतर पहिले दोन दिवस असं म्हणले गेले आमचे पहिल्यांदा दुसरा दिवस त्याच्यानंतर पुढचे प्रत्येक दिवस प्रत्येकाने येऊन माझ्या प्रकृतीची विचार असतील प्रत्येक सांगा काळजीच्या पद्धतीची काय अडचण असेल तर सांगा हस्तकरीचं काय असेल तर सांगा अशा पद्धतीनं सकाळपासून संध्याकाळपर्यंत आठ वाजेपर्यंत सगळी येऊन माझं मनोबल वाढवणे मला ध्येय देणे अशा प्रकारची कामं करत होती या उपोषणाच्या दरम्यान मला एक वेगळाच अनुभव आला तो असा आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझं मनोबोल वाढवण्यासाठी लोकं येत होती आणि ह्याच अंबानामध्ये असं झालंय की मागचे सहा सात दिवस जवळपास रात्री बारा आणि एक लाख लोकं भेटायला लागली आणि ते सांगायला लागले की अनुभ्रह काय काळजी करू नका दिवसा जरी आम्ही तुमच्यासोबत येत नसलो तरी आम्ही तुमचेच आहेत समाजाच्या सोबत आहोत काळजी करू नका आणि आम्ही पुढं तुमच्या पुढे येणार नाही पण अडचणीच्या टायमाला मात्र आम्ही खंबीरपणे पाठीशी उदार आहोत हा मात्र मला या मागच्या पाच प्रश्नाच्या नंतरचा हा ताजा अनुभव आलेला अनुभव मग त्यासोबत सर्व समाजबांधवांचा मनापासून आभार मानतो त्याबरोबर या ठिकाणी अनेक आमच्या माता सुद्धा आणून गेल्या त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला त्यांनी मनोज वाढविले की बाबा तुझ्या तब्येतीची काळजी घे पोरा नीट राहा तुमच्यासारखी पोर असेल तर पुरं समाजाचं काय तर राहा नाहीतर सर्व म्हणजे अशा प्रकारच्या अनेक माता बहिणींनी भावना व्यक्त केल्या त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो त्याचबरोबर सर्व समाज घटक या ठिकाणी येऊन गेले मुस्लिम समाज असतो भगर समाज असतो माळी बांधव असतील सर्व समाजातील या ठिकाणी वड्र समाजातील बांधव असतील कटक्याविमुख जातीतील असतील अशा बौद्ध समाज असतील मसईन समाज असतील त्या सर्व समाजाने येऊन या ठिकाणी मला पाठिंबा दिला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यासुद्धा सर्व समाज बांधवांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो त्याचबरोबर तहसील कार्यालयातील तहसीलदार साहेब असतील नायब तहसीलदार साहेब असतील आमचे सी आय साहेब असतील जी पी साहेब असतील आणि सर्व स्टाफ कर्मचारी विधानसभा जो येऊन या ठिकाणी महबल वाढवलं आणि सांगितलं की बाबा काही अडचण असेल तर आम्हाला फोन करा त्याचबरोबर आपल्या सरकारी दवाखान्यातील सर्व टीम असेल त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतली त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की संघर्षचे मनोज बोरंगे पाटील यांची तब्येत मागील पाच सात दिवसापासून अतिशय खरावत चालली होती त्यांची तब्येत अतिशय कठीण असे जात ह्याला सामोरे जात होते म्हणून बार्शी तालुक्यातील समाज बांधवांनी उद्या बंद पुकारला होता तो बंद समाज बांधवांच्या वतीनंच उद्या माघारी गेले जात आहे सर्व शाळा कॉलेज हॉस्पिटल बँका बाजारपेठ सर्व काही इंडस्ट्री उद्योग सगळं सुरळीत चालेल कुठलाही मराठा समाज बांधवांच्या वतीने त्याच्यामध्ये अडथळा असणार नाही यासुद्धा सर्व या उद्योजकांचं असेल व्यापाऱ्यांचं शेतकऱ्यांचं रिक्षावाल्यांचं सगळ्यांचं आम्ही मनापासून आभार मानतो अजून आम्ही सकाळी घोषणा केली होती उद्या बारशी बंद आणि सगळ्यांनी तयारी केली आणि त्यांची प्रोजन होती किंवा आम्ही हे केलं ते केलं मी त्यासुद्धा सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि उद्या कुठलाही बंदी होणार नाही असं देखील मी या ठिकाणी सांगतो आणि नंतर काळामध्ये बार्शी तालुका मात्र जरंगी पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार एवढे मात्र मी या ठिकाणी सांगताना सांगतो जय जयंध